नुकत्याच पनवेल कामोठे पोलीस ठाण्याच्या हद्दीतून बालकाचे झालेले अपहरण आणि पोलिसांनी ताब्यात घेतलेले सर्व अपहरणकर्ते कुकाणे येथील असल्याच्या घटनेने जिल्हा हादरून गेला. पण स्वतःचा मुलगा ताब्यात घेण्यासाठी पती पत्नीला हा वाद उघड होताच अपहरण नाट्याचा उलगडा कामोठे पोलिसांना झाल्याने अपहरण झालेला बालक अपहरणकर्ते वडिलांच्या हाती सुखरूप ताब्यात मिळाला. या प्रकरणात नगर व पनवेल पोलीस यंत्रणेला खूप मनस्ताप झाला. कामोठे येथून 7 वर्षाच्या अपहरण झालेल्या बालकाची नगर गुन्हे शाखा व श्रीरामपूर शहर पथकाकडून सुटका, तसेच कुकाण्यातील 5 जण आरोपी असे वृत्त येताच नेवासा तालुक्यात मोठी खळबळ उडाली होती. या प्रकरणी पोलीस अधीक्षक राकेश ओला व पनवेल पोलीस उपयुक्त रश्मी नांदेडकर यांनी विशेष लक्ष घालत अपहरणकर्ते जिल्ह्यात येत असल्याचे कळवल्यामुळे पोलीस यंत्रणा सतर्क झाली. गुन्हे विभाग व श्रीरामपूर पोलिसांनी सर्वांना ताब्यात घेतले व पनवेलला पाठवून दिले. मात्र कामोठे पोलीस ठाण्यात उलगडा होताच सुटकेचा निस्वार्थ टाकला. यातील गणेश विलास इंगळे हे अपहरण झालेल्या मुलाचे तर अपहरणकर्त्यातील विलास रामू इंगळे हे गणेश यांचा चुलता व बाबासाहेब फुलमाळी या दोघांच्या नातलगत. हे तिघेही ऊस तोडणी मजूर आहेत. तर अक्षय बाबासाहेब म्हस्के हा केवळ मित्र म्हणून वाहनात गेलेला, तर प्रसाद गंगाधर कुटे याचे भाडोत्री वाहन होते. विलास व त्यांची पत्नी यांच्यात गेल्या 5 वर्षापासून वाद असल्यामुळे ती पनवेलला राहते. याच परिसरातून तिने मुलाचे अपहरण झाल्याची तक्रार नोंदवल्याने पोलीस यंत्रणा हादरली. आई फिर्यादी तर अपहरण झालेला मुलगा व अपहरणकर्ता बाप असे हे अपहरण नाट्य रंगले. गेल्या 16 ऑक्टोबर रोजी याच फिर्यादीने तिच्या मुलास कुकाणे प्राथमिक शाळेतून पतीस न सांगता पनवेलला नेले होते. तसेच CCTV फुटेजही उपलब्ध झालेले आहेत. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.